नमस्कार, आपण पाहतात News Darpan Marathi. पाहूया आजची बातमी. उमेद महिला प्रभाग संघाची वार्षिक सभा दिनांक 12 मार्च 2025 रोजी तालुका मालेगावमधील मेडशी या ठिकाणी उत्साहात पार पडली. या सभेला संघाच्या सर्व सदस्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यामध्ये मुंगळा, मेडशी, रिधोरा, पिंपळदरा, रेगाव, कोळदरा, काळाकामठा, भौरद, उमरवाडी, गोपसांगी, अंधारसांगवी इत्यादी गावातून महिला उपस्थित राहिल्या. सभेच्या अध्यक्षस्थानी सौ मनीषा घुगे तसेच संघाच्या सचिव लता धाबे तर कोषाध्यक्ष मीरा करवते यांनी आर्थिक ताळेबंद सादर केला. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने मेडशी गावचे सरपंच शेख जमीरभाई, शेख गनीभाई, सदानंद राऊत प्रभाग समन्वयक तसेच ग्रामविस्तार अधिकारी भागवत भोरकाडे यांच्या उपस्थितीत सभेची सुरुवात झाली व सर्वच CRP कृषी सखींच्या समोर गतवर्षीच्या उपक्रमाचा आढावा घेण्यात आला व आगामी योजनांवर चर्चा करण्यात आली. महिलांच्या सक्षमीकरणासाठी नवीन योजना राबविण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. यामध्ये सखी महिलांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले व काही सखींना साडी वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक प्रियाताई पाठक राहून अनेक महिलांना, सदस्यांना यशोगाथा सांगून प्रेरणा दिली. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
ए, फोटो घ्या ना एक जण. घेतला पूजा ताई, हात याला लावा, हार द्याल त्यांच्या.
ज्योती सावित्रीबाई फुले यांचे आपण स्वागत, मान्यवर स्वागत करत आहेत.
हार द्या त्यांच्या.
राजमाता जिजाऊचा, राजमाता जिजाऊचा,
लक्ष्मीताई.
क्रांती ज्योती सावित्रीबाईचा, क्रांती ज्योती सावित्रीबाईचा. जमीर भाऊ म्हणूनच जनसेवेचं सुंदर लेणं जपावं, असंच जनसेवा करणारे आपले जमीर भाऊ आहेत आणि आपल्याला खूप सारखं नेहमी तो आपल्या सोबत आहेत आणि चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य करतात. अध्यक्षाचे स्वागत करतील मनीषाताई यांचं स्वागत.
आवाज मोठा कर तुझा. आपण आवाज मोठा बोलायचा. गुच्छा
स्वागत.
द्या पटकन. ते देऊन द्यायचं फक्त.
गुच्छ देऊन स्वागत करतील.
ठेवायचं.
स्वागत.
नाव काय ते?
स्वागत. कोरलेलं सुंदर लेणं असतं, लोकसेवेचं समाजसेवेचं देणं असतं. असाच समाजसेवा करणारे आपल्या प्रियाताई पाठक यांचे स्वागत करण्यासाठी मी राऊत सरांना आमंत्रित करते. सरांना विनंती करते की त्यांनी प्रियाताई पाठक यांचं स्वागत करावं. त्याच्यामध्ये निवड झालेली आहे म्हणून त्यांचे स्वागत आपण सरांच्या हस्ते घेत आहोत. पोहोचवत असतात. इथे आपला
ज्या गावचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष असतील. तुमचे ग्रामसंघाचे अध्यक्ष, सचिव आहेत, गावचं काम करणारे आहेत त्या.
आणि तुम्हीच निवडून दिलेले आहेत. स्वागत.
वंदना. काळा कामठा याच्यानंतर तयार राहतील. काळा कामठा पदाधिकारी आहेत, प्रत्येक गावचं काम सांभाळतात. त्यांना CI PRF काम पूर्ण ग्रामसंघ.